नमस्कार, पुन्हा एकदा सत्य घटनेवर बोलू. ही घटना आहे युपीतली, जिल्हा आहे बस्ती आणि गावाचं नाव आहे बडेबंद. इथली ही घटना घडलेली आहे. माझी कलिगच आहे, जवळची आहे, मीना नाव तिचं. तर तिच्या आईबरोबर ही घटना घडलेली आहे. तिची आई नुकतीच तिची डिलिव्हरी झालेली होती. मीनाच्या आईची नुकतीच डिलिव्हरी झालेली होती आणि ती सव्वा महिन्याची बाळंतीण होती. गावामध्ये ज्यांनासुद्धा पॉटीला वगैरे जायचं असायचं किंवा संडासला वगैरे जायचं आहे तर ती लोकं पहाटे उठून शेतामध्ये वगैरे जायची. त्याचप्रमाणे ही सुद्धा सव्वा महिन्याची बाळंतीण पहाटे साडेचार वाजता उठून त्यांच्या घराच्या मागेच त्यांचं शेत होतं, तर त्या शेतामध्ये ती पॉटी करायला गेली. पण त्याच्या अगोदर तिच्या सासूने तिला समजावून सांगितलेलं होतं की जास्त करून बाहेर जास्त पडू नकोस वगैरे, अशा दिवसामध्ये चांगलं नसतं, बाळंतीण जी असते तर ती जास्त करून बाहेर या दिवसामध्ये पडायचं नसतं वगैरे. पण तरीसुद्धा आता पॉटी करण्यासाठी तर त्यांना जावंच लागायचं. तर ती लोकं सकाळी, तर ही सकाळी साडेचार वाजता उठून म्हणजेच पहाट व्हायच्या अगोदर अंधारामध्येच ती लोकं शेतामध्ये जाऊन पॉटी करायची. तर त्याचप्रमाणे ही सुद्धा सकाळी साडेचारच्या दरम्यान सकाळी पॉटी करायला त्यांच्या शेतामध्येच, घराच्या मागच्या साईडला त्यांचं शेत होतं, तर त्या शेतामध्ये ती पॉटी करायला गेली. नुकतीच बसली ती पॉटी करायला आणि तेवढ्यात तिच्या समोरून कुठली तरी एक व्हाईट, कोणीतरी एक हायटेड हायटेड आणि सफेदसारखं चित्र होतं, म्हणजे सफेद दिसणारं हायटेड व्यक्ती आणि भयानक विचित्र दिसणारं असं कोणतरी तिच्या समोरून धावत यायला लागलं. आणि हे तिने बसल्या बसल्यावर बघितलं की कोणतरी माझ्यासमोर असं एवढं उंच आणि भयानक व्यक् भयानक व्यक्ती माझ्यासमोरून धावत येत आहे. तर ती त्यावेळी घाबरली, पण ती व्यक्ती अशी पटकन कोणीतरी असं ते धावत तिच्याजवळ आलं आणि पटकन तिला क्रॉस करून तिच्या मागे गेलं. आणि हे तिने बघितलं त्यावेळी ती खूप घाबरलेली. पण तेव्हा तिला कळ तेव्हा तिला वाटलं की कोणतरी असं समोरून आलं पण ते गेलं, असं तिला तो भास झाला की कोणीतरी मला क्रॉस करून ते धावत धावत गेलं. आणि तो जवळ येत असताना ती तिला काहीच समजलं नाही की हे सगळं हे काय होतंय. आणि त्यानंतर ती घरी आली तेव्हा ती कोणाशीच बोलत नव्हती. तिच्या तोंडावर राग दिसत होता. आणि तशीच ती तिच्या रूममध्ये गेली आणि शांतपणे बसली. बाकी घरातले जे काही न सकाळच्या नाश्त्याला देत होते ते ती गपचूप खात होती, पण तिच्या चेहऱ्यावर राग दिसत होता.
मीनाच्या बुवाने तिच्या दादीला विचारलं, म्हणजेच तिच्या सासूला विचारलं की अशी शांत शांत का दिसते, तू तिला काय बोलली आहेस का, ती अशी शांत शांत का दिसते? तर मीनाची दादी बोलली की तिचं तर रोजचंच आहे, ती तर नेहमीच रागात दिसते, काय नाही, काय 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 झालं नाही तिला, काय हे तर रोजचंच आहे. त्याच्यामुळे कोणालाच एवढा काही डाऊट वाटला नाही की तिच्याबरोबर तिथे काहीतरी झालं असेल म्हणून. त्यानंतर दुपार झाली, बारा वाजले, एक वाजला, दोन वाजला, संध्याकाळ व्हायला लागली. संध्याकाळ व्हायला लागली, अंधार व्हायला लागला, तस तसा तिच्या चेहऱ्यावरचा जो राग आहे तो वाढलेला दिसत होता. पण तरीही त्यांना काही कळलं नाही, पण तरीही त्यांना काही वाटलं नाही. तिच्याबरोबर काय झालंय, काय झालं असेल हे त्यांना बिलकुल डाऊट आला नाही. तर हळूहळू तिचे डोळे लाल व्हायला लागले, रागीट व्हायला लागले आणि ती तिचे डोळे मोठे करा मोठे करून सगळ्यांशी बोलायला लागली. आणि जे पण ती काही बोलायची तर तिचा आवाज डबल डबल आवाज यायचा, जसं काही तिच्याबरोबर अजून कोणतरी तिच्याबरोबर बोलतंय असा डबल डबल आवाज ती बोलताना यायला लागला. तिचा आवाज एकदम भारी यायला लागला. पण त्यावेळी तिच्या सासूला थोडासा डाऊट यायला लागला की ही अशी का वागते, म्हणून तिची सासू तिच्या रूममध्ये गेली आणि ती जशी तिच्या रूममध्ये जायला लागली तशी तिने म्हणजे मीनाच्या आईने आतून हाक मारली, आत आतून मीनाच्या आईने आतून ओरडून मोठ्याने ओरडून किंचाळून तिला सांगितलं, आत येऊ नको, आत येऊ नको. पण सासूला काहीतरी विचित्र वाटत होतं, त्यामुळे ती जबरदस्ती आतमध्ये गेली आणि तिने जशी सासू तिची आतमध्ये गेली त्याच क्षणात तिने तिच्या मीनाच्या आईने तिच्या बाळाला उचलून त्या सासूकडेच ती त्या बाळाला फेकायला जोरात लागली. आणि हे जेव्हा त्या सासूने बघितलं त्यावेळी ती जोरात तिच्या जवळ गेली आणि त्या बाळाला तिने पकडलं आणि जोरात तिकडून ती बाहेर पळून गेली. म्हणजे नुकताच जो तिला बाळ झालेला होता मीनाच्या आईला सव्वा महिन्याचा, त्या बाळाला उचलून तिने जोरात तिच्याकडे सासूकडे जोरात फेकलं. तिच्या चेहऱ्यावरचा सर्व हावभाव बघून तिच्या सासूला अगदी पक्कं झालं की हिच्याबरोबर काहीतरी घटना घडली आहे. त्यानंतर ही घटना त्यांच्या नातेवाईकांमध्ये दूर दूर पसरायला लागली आणि त्याप्रमाणे त्यांचे नातेवाईक आहेत ते त्यांना तिला बघायला घरी यायला सुरुवात झाली. मग त्यातले जे जेंट्स होते ते तिच्या नवऱ्याला बोलायला लागले की तुलाच आता तिला पकडायचं आहे, तुलाच तिला आता कुठेतरी घेऊन जायचं आहे. तर मग तेव्हा त्यातले जे जेंट्स होते ते म्हणायला लागले की ती लेडीज आहे, त्यामुळे तिला आम्ही तर पकडू शकत नाही आहे, तू तिचा नवरा आहेस आणि तूच तिला पकडू शकतोस. पण जेव्हा जेव्हा तिचा नवरा तिच्या रूममध्ये जायचा तेव्हा तिचा तो भयानक चेहरा बघून तो पळून बाहेर यायचा. नेहमी तो भयानक चेहरा बघायचा तिचा आणि तो पळून बाहेर यायचा. मला तिला पकडायला जमणार नाही, मी तिला पकडू शकत नाही, माझ्याने काय हे होणार नाही म्हणून, पण मी मी तिचा सामना करूच शकत नाही, हे तो बाहेर येऊन सारखा सांगायचा. पण हे ऐकून सगळेजण त्याला ओरडायचे की तुलाच हे करायचं आहे, तुलाच हिला पकडायचं आहे, तुला हे करावंच लागेल. बाहेरचे सर्व लोक आणि रडायचे, थोडं हळहळ करायचे, वाईट वा वाटायचं, कारण ते कारण वाईट वाटायचं त्यांना, कारण मूल अगदी सव्वा महिन्याचंच होतं, त्याला दूध कोण देणार आणि जर तो दूध पियाला नाही तर तो जिवंत कसा राहणार. असं करून ती लोकं जी बाहेर बसायची त्यांना रडायला यायचं, खूप वाईट वाटायचं. तेव्हा कोणीतरी एक ॲड्रेस दिला तांत्रिकाचा. काही जवळ जवळचे राहणारे जे तांत्रिक होते ते त्यांच्याकडे येऊन जायचे आणि तिला काहीतरी करायचे वगैरे, काहीतरी द्यायचे, पण त्याच्याने ती काय बरी व्हाय बरी झालेली नाही. मग एक जो तांत्रिक होता, जो खरंच याच्यावर इलाज करणारा होता, तो लांब राहायचा. मग आता यांच्याकडे हा प्रश्न आला की हिला एवढ्या लांब आपण घेऊन जायचं कसं, कारण ही एक मिनिटसुद्धा आम्हाला आम्ही तिला आवरू शकत नाही, एक मिनिटसुद्धा आम्ही तिला थांबवू शकत नाही किंवा काही पकडू शकत नाही, तर तिला एवढ्या लांब आम्ही घेऊन कसं जाणार. मग सर्वांनी डिसाईड केलं की हिला रात्रीच घेऊन जायचं, सकाळपर्यंत वाट न बघता रात्रीच तिला आपण घेऊन जाऊ. आणि रात्रीच ते तिला घेऊन निघाले आणि नेताना तिला रशीने बांधलं, कारण कोणाला काही तिच्याकडून इजा होऊ नये. दोन रिक्षा पुढे आणि मागे असे ते निघाले, म्हणजे अर्धी फॅमिली पुढे आणि अर्धी फॅमिली मागे असे ते सर्वजण निघाले. रिक्षामध्ये सुद्धा तिला बांधून ठेवलं, म्हणजे रिक्षाची जी सीट आहे त्या सीटला सुद्धा तिला बांधून ठेवलेलं, जेणेकरून ती बाहेर पडू नये म्हणून. रिक्षा जसजशी पुढे जायची तशी तशी समोरून मोठ्या गाड्या यायच्या, ट्रक यायचे किंवा ज्या गाड्या समोरून यायचा त्या गाड्यांचा जो प्रकाश आहे तो प्रकाश तिच्या डोळ्यांवर पडायचा. तेव्हा ती जोरात किंचाळायची, जोरात ओरडायची.
तिच्या डोळ्यावर जेव्हा त्या गाड्यांचा प्रकाश पडायचा, तिच्या डोळ्यांवर जेव्हा त्या गाड्यांचा प्रकाश पडायचा ना, तेव्हा ती भयानक तिचं रूप व्हायचं आणि भयानकपणे किंचाळायची. आणि ती किंचाळी ऐकून तो रिक्षावालासुद्धा घाबरायचा आणि बाकीचे जे होते पुढे आणि मागे जाणारे त्यांनासुद्धा ती किंचाळी ऐकून ती लोकंसुद्धा ते घाबरायचे. आणि अखेर ते त्या मांत्रिकाकडे तिथपर्यंत पोचले आणि त्या मांत्रिकाने त्यांना जे काय काय वस्तू आणायला सांगितलेल्या ते त्या लोकांनी तिथे आणून त्या मांत्रिकाला दिल्या. त्या मांत्रिकाने तिच्यावर जे काय उपाय करायचे होते ते सर्व उपाय करायला सुरुवात केली. जवळजवळ तीन ते चार तासानंतर ती हळूहळू स्वतःमध्ये यायला सुरुवात झाली. पण तिच्यामध्ये जो व्यक्ती होता तो कोण होता, कुठला होता, तो कसा तो मेला किंवा तिच्यामध्ये कसा गेला, तिच्यामध्ये का गेला, हे सर्व तिथे त्यावेळी त्यांना समजलं गेलं. आणि त्या मांत्रिकाने जेव्हा तिला बरं करत होता, तिच्यातून तो तिच्यातून त्या भूताला बाहेर काढत होता, तेव्हा त्याने सर्व काही तिच्याकडून, तिच्या तोंडून हे सगळं वदवून घेतलेलं होतं. आणि तेव्हा सर्वांना समजलं की हा भूत म्हणजे तिच्या शरीरात गेलेला हा कोण व्यक्ती होता, त्यांच्याच गावातलाच हा मुलगा होता आणि तो कसा मेला, काय झालं त्याचं, हे सगळं सगळं त्यांना तिथे समजलं गेलं. आणि तिथून ती हळूहळू बरी व्हायला लागली. ती बरी झाली आणि मग त्यांनी तिला घेऊन घरी परतले. घरी येऊन सर्वजण झोपले, कारण त्यांना पोच घरी पोचेपर्यंत पहाट झालेली होती. त्याच्यामुळे पहाटे उशिरापर्यंत सगळे नंतर झोपलेले. तीसुद्धा झोपलेली. मीनाची आई जिला भूत लागलेलं होतं आणि आता बरीही झालेली होती, तीसुद्धा उठली नव्हती. तीसुद्धा झोपूनच होती. कारण एवढे दिवस तिच्या शरीरात तो जो भूत होता तो गेल्यामुळे तिचं तिला शांतपणे झोप मिळाली नव्हती. तिचं डोकंसुद्धा आता हलकं वाटत होतं. तिचं शरीर पूर्णपणे तिला आता हलकं वाटत होतं. त्याच्यामुळे ती असं वाटत होतं की मी आराम करावा, त्यामुळे ती उठायला बघत नव्हती, स ती आराम करत होती. पण त्या मांत्रिकाने पुन्हा दुसऱ्या दिवशी तिला घेऊन या म्हणून त्या लोकांना सांगितलेलं होतं. मग पुन्हा जर तिला काही त्रास झाला तर म्हणून दुसऱ्या दिवशी तिला पुन्हा घेऊन या म्हणून त्याने सांगितलेलं होतं. आणि त्याप्रमाणे हे तिला घेऊन पुन्हा त्याच्याकडे गेले. पण त्यावेळी ती अगदी नॉर्मल होती. तिथे त्याने त्याचं जे काही भूत घालवण्याची जी पद्धत होती ती सगळी पुन्हा व्यवस्थित चालू केली पण आणि ती व्यवस्थित संपवलीसुद्धा. पण त्यावेळी ती पूर्णपणे नॉर्मलमध्ये होती. आणि हे सगळं तिची जी काही प्रक्रिया आहे ती सगळी पूर्ण झाल्यानंतर ती व्यवस्थितपणे तिला घेऊन ही लोकं घरी परतले. त्यावेळी तिचा नॉर्मल बिहेवियर होता, काहीच प्रॉब्लेम कोणाला काही वाटला नाही आणि मग ते घरी आले. पण ही जी घटना त्यांच्या घरी जी काही ही घटली घडलेली होती, त्यांच्याकडे जी ही घटना घडलेली होती ती सर्वांसाठी एक शॉकिंग होती आणि भयानकही होती. त्यामुळे सासू त्या लहान बाळाला जरी ती बरी झाली होती तरीसुद्धा ती त्या लहान बाळाला तिच्याकडे देत नव्हती. फक्त दूध पाजण्यापर्यंत दूध पाजेपर्यंत ती त्या बाळाला तिच्याकडे द्यायची. तिचं दूध पाजून झालं, पण दूध पाजेपर्यंत ही तिची सासू तिच्यासमोर राहायची आणि त्याच्यानंतर दूध पाजून झालं की ती त्या बाळाला घ्यायची आणि पुन्हा ती स्वतःजवळच त्याला ठेवायची. तर अशा प्रकारे तिच्यामधलं हे भूत हे निघालं गेलं. पण ही जी सत्य घटना आहे ती तुमच्यासमोर मी मांडली, तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. पण याच्यामध्ये याचा या तिला जो भूत जो लागलेला होता तर त्याचं मरण कसं आलं आणि त्याला कोणी मारलं, काय झालं त्याच्याबरोबर, हे मी नक्कीच दुसऱ्या पार्टमध्ये तुम्हाला सांगेन. पण तोपर्यंत ही घटना तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आतासाठी धन्यवाद.